नमस्कार मित्रांनो, शेतकरी राजा हे तुमचं सर्वांचं स्वागत मित्रांनो आपल्या चॅनलमध्ये. मित्रांनो, खूप ऊन पडायला लागलं आहे, पाऊस काही पडत नाही. शेतकऱ्यांना करायचं काय? शेतकरी कवरक पाणी देईन, ह्या पाण्यावर कवरक चालणार पिकं. अजून लय टाईम आहे पिकं कपाशी घरात यायला, कापूस काढायला. हे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा मित्रांनो, ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला काहीतरी दाखवतो. चला मग व्हिडिओकडं वळूया. मित्रांनो, कशी हिला पाणी नाही देईल तर कशी कपाशी झालेली आहे, असं वाटतं रोग झाला ह्या कपाशीला. काय करावं मित्रांनो, पाऊस पडेना काही होईना, करावं काय शेतकऱ्याने? खरं सांगा मित्रांनो, बोला बरं मित्रांनो, काय करावं? लोक म्हणतेत पाऊस कधी येतो, पाऊस कधी येतोय, आणि शेतकऱ्याची ही अशी अवस्था आहे हो मायाच्यानं. बघा मित्रांनो, कसं करावं हो शेतकऱ्यानं. हे पहा, मस्त काय कपाशी झाली, मस्त जमली होती कपाशी मित्रांनो. आणि काय पावसानं निसर्गानं हे असं वर पाहायला लावायला लागलं, ऊन ऊन पडलेलं आहे मित्रांनो, काय करावं. बघा मित्रांनो, कपाशी हिला आपण काल पाणी दिलं होतं, काल सकाळी पाणी दिलं, दुपारी आणि सकाळी पाणी दिलं होतं, त्याच्यामुळे कशी हिरवी लसलस झाली, कांद्याच्या पातीसारखी झाली मित्रांनो. हे बघा, पाठीमागे तुम्हाला दिसतंय, हे इकडे बी दिसतंय बघा असं. हे अशा प्रकारची आपली कपाशी हिरवी लसलस झाली मित्रांनो. काल पाणी दिलं होतं आणि कांद्याच्या पातीसारखीच आहे मित्रांनो. हे बघा, मस्त फुलं बी फेकायला लागली, मस्त फुलं लागली तिला आता. आणि ह्या इकडे ह्या भागामध्ये पाणी द्यायचं राहिलेलं आहे, तर आज पाणी चालू आहे ह्या भागामध्ये देणं. बघा मित्रांनो, बघा मित्रांनो, इथे बी माझ्या काकाच्या वावरामध्ये पाणी चालू आहे कपाशीला. ह्या अशा प्रकारची कपाशीला पाणी चालू आहे. हे पहा, हे पहा, अशा प्रकारचं पाणी चालू आहे कपाशीला. बघा किती शेतकऱ्याची बेकार अवस्था आहे. पहा मित्रांनो, कसं पाणी चालू आहे, शेतकऱ्याची किती बेकार अवस्था आहे. बघा मित्रांनो, हे माझे काका आहे आलेले. पहा त्यांच्या खोरं गिरं सगळं. बघा मित्रांनो, आता आपण आता मोटर चालू करायला लागलो होता. हे पहा की झाली चालू आता मोटर. हे पहा इथे आता, हे पहा मोटर आपली, अशा प्रकारची मोटर आहे आपली. आवाज येते पहा, किती भारी आवाज येते. आणि इकडे हे पहा, पाणीच पाणी आहे. अशा प्रकारचं आपलं पाणी पहा मित्रांनो. हे बघा, नदी आहे आपली, एक छोटीशी नदी आहे, छोट्याशा नदीतलं पाणी आहे मित्रांनो हे. बघा मित्रांनो, पहा पाणी कसं आहे, कशी हे करते. विहिरीतलं पाणी पहा किती संपलेलं होतं, त्यामुळे पाणी आपण विहिरीत पाणी टाकलेलं आहे. नदीवरली मोटर चालू केली आपण मित्रांनो. बघा अशा प्रकारची आहे.
बघा मित्रांनो, आभाळ येतंय मित्रांनो, पण पाऊस पडत नाही. काय करावं शेतकऱ्याने? बघा बरं, किती आभाळ येतंय बा, खूप आभाळ आलेलं आहे, तरी पाऊस येत नाही मित्रांनो. लाईक करा. नवीन व्हिडिओ बघत असेल कोणी तर त्याला सबस्क्राईब करा. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये बॉक्समध्ये आम्हाला कळवा. जय जवान, जय किसान.